मंडळाच्या वतीने नवी मुंबई कलाभूषण पुरस्कार 2025 आपण त्यांना देऊन आपण त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी करत आहोत. sanjay khapare sir, Navi Mumbai Kalabhushan पुरस्कार 2025. एकदा जोरदार सर्वांच्या वतीने जोरदार टाळ्यांचा जल्लोष झाला पाहिजे, जोरदार टाळ्या.
काही नव्यानं परिचय झालेले असे आहेत. खूप चांगली माणसं विधायक कार्याच्या निमित्ताने भेटत असतात. जरा नाही नाही, हे जे वाचताय कुठून लावलंय, मागून लावलंय का?
हॅलो, म्युझिक थांबवा. हॅलो.
धन्यवाद, मनापासून धन्यवाद. यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. श्री धनलक्ष्मी महिला मंडळ हे गेले कित्येक वर्ष काम करत आहे, हे मी काही तुम्हाला नव्यानं सांगायची गरज नाही. पण आजवर कुठलंही काम करताना एका कर्तव्यदक्ष पुरुषाच्या मागे एक स्त्री असत असलेली आहे. आपण नेहमी पाहिलं की स्त्री असते तिच्या पाठीशी उभी राहते, खंबीरपणे उभी राहते. पण मला असं वाटतं की धनलक्ष्मी महिला मंडळ हे जे आहे, ज्यांच्या मागे आता आम्हा पुरुषांना उभं राहण्याची फार गरज आहे, कारण ते फार मोठं विधायक काम करत आहे. तर या निमित्तानं मॅडमला मी एवढंच सांगू इच्छितो की इथे सगळेच मान्यवर बसलेत, प्रत्येकजण आपापल्या परीनं या मंडळासाठी काहीतरी काहीतरी देण्याचा प्रयत्न करतोय. तर आम्ही कलाकार मंडळी आहोत, आम्ही काय देऊ शकतो? तर माझं नाटक आहे, माझं स्वतःची संस्था आहे, त्याचं एक उत्तम नाटक आहे जे आयुष्याची एक चांगली फिलॉसॉफी सांगणार आहे की जिंदगी में कितने भी प्रॉब्लेम आ जाए तो बस कहना don't वरी हो जाएगा. तर माझ्या नाटकाचं नाव आहे डोंट वरी हो जाएगा. एक खूप टेन्शन फ्री करणारं भन्नाट नाटक आहे. त्या नाटकात मी काम करतोच आहे, तर माझ्या बरोबरीला दीपाली चौगुले मॅडम सुद्धा आहेत. आणि या नाटकाचा प्रयोग मला, आमच्या टीमला या धनलक्ष्मी महिला मंडळासाठी निधी उभारण्यासाठी हा प्रयोग करायचा आहे. एक चॅरिटी शो करावा असं आम्हाला देखील वाटतंय आणि त्यासाठी तुम्हा सर्वांची मदत लागणार आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे, ज्यावेळेला मॅडम या विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये, मला वाटतं 16 मे ही तारीख सुद्धा मॅडमने डिक्लेअर केली आहे. 16 मेला आपल्या या ठिकाणी त्या नाटकाचा प्रयोग आपल्या इथे आपण अरेंज करणार आहोत आणि त्या माध्यमातून जे निधी संकलन होणार आहे त्याचा फायदा आपल्या या NGOला, या धनलक्ष्मी महिला मंडळाला होणार आहे, ज्याच्याद्वारे जे आज इतकं मोठं काम करतात, याच्या पलीकडे जाऊन काम करत आलेले आहेत ते, मला असं वाटतं त्यांच्यासाठी आपण काहीतरी करायला हवं, खारीचा वाटा उचलायला हवा. म्हणून मी माझ्या संस्थेच्या वतीनं काहीतरी करू इच्छितोय आणि मला त्यासाठी तुमची मदत निश्चितच मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे.
मॅडम त्यांचे मिस्टर फार वर्षापूर्वी माझ्या कळत न कळत या नाटकाचा त्यांनी पोलीस वेलफेअरच्या माध्यमातून अरेंज केला होता. त्यावेळेला मॅडमशी सरांशी भेट झाली नाही, पण आता सरांची सगळा हा जो वसा आहे, सरांची ही मेहनत जी फळाला आली आहे, तो वसा पुढे चालत ठेवावा यासाठी मॅडम खूप धडपडत आहेत आणि मला असं वाटतं त्यासाठी आपण सगळ्यांनी एकजूट होण्याची गरज आहे आणि त्यांच्या कार्याला हातभार लावण्याची गरज आहे. मला असं वाटतं आमच्या संस्थेच्या वतीनं आम्ही हात पुढे केलेला आहे. आता तुम्ही डेफिनेटली आमच्या बरोबर असाल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. तेव्हा भेटूया 16 मेला. आता जरा मला घाईत निघावं लागणार, मी डायरेक्ट कणकवलीहून डायरेक्ट इथे आलोय, कुठेही न थांबता नॉनस्टॉप गाडी ड्राईव्ह करत आलोय. त्यामुळे मला आता परत इथून काशीनाथ घाणेकरला एका कार्यक्रमासाठी जायचं आहे. पण तुमचं हे प्रेम, तुमचे आशीर्वाद आमच्या कलाकारांच्या मागे तसेच या संस्थेच्या मागे कायम राहावेत अशी आम्ही या रंगदेवतेच्या प्रार्थना करतो आणि लवकरच भेटूया 16 मेला. धन्यवाद. Thank you so much.